पण तिथे सगळ्यांना हा त्रास होत होता की गुडघे, त्यांचे गुडघेच खाली वाकत नाही, त्यामुळे ते बसूच शकत नव्हत्या. आणि जरी त्यांना बसायला जमत असेल, जरी त्या सपोर्ट घेऊन बसू शकत असतील, तरी त्यांना उठायला त्रास होत होता. पूर्ण हा भार देऊन असं असं करून आपल्याला बसावं लागतं, तसंच सेम उठावंही लागतं. म्हणजे नाही आपण व्यवस्थित खाली बसू शकत आहोत, नाही उठू शकत आहोत. तर याच्यासाठी मी अजून जे स्नायू आहेत, इथल्या ज्या मांसपेशी आहेत तुमच्या, ह्या पूर्ण ना हे स्नायू तुमचे कडक झालेले आहेत. जर नमस्कार, तर आता सगळेजण विचार करत असतील तर मी टेबलवरती का बसली? तर बघा, आता मी कालच एका पूजेला गेलेली, तिथे काय होतं की हळदी कुंकू सुद्धा होता आणि एक पूजा सुद्धा होती. तर सगळ्यांना ज्या महिला होत्या, आता असं नाही की जास्त वयस्कर होत्या, कमी वयाच्या सुद्धा तिथे महिला होत्या. आणि त्यांना काय होत होतं माहितीये, खाली बसायलाच त्रास होत होता. सगळेजण बसत बोलत होते की खाली बसा, म्हणजे हळदी कुंकूचा कार्यक्रम होता, खाली बसूनच आपण करतो. पण तिथे सगळ्यांना हा त्रास होत होता की गुडघे, त्यांचे गुडघेच खाली वाकत नाही, त्यामुळे ते बसूच शकत नव्हत्या. आणि जरी त्यांना बसायला जमत असेल, जरी त्या सपोर्ट घेऊन बसू शकत असतील, तरी त्यांना उठायला त्रास होत होता. तर या त्रासामुळे त्यांना खाली बसायचंच नव्हतं. बघा, आपण काय होतं माहितीये, आता आपल्याला समजा खाली बसायचंय तर काय होतं बघा, पूर्ण हा भार देऊन असं असं करून आपल्याला बसावं लागतं, तसंच सेम उठावंही लागतं. म्हणजे नाही आपण व्यवस्थित खाली बसू शकत आहोत, नाही उठू शकत आहोत. तर याच्यासाठी मी अजून सुद्धा चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे, दुसऱ्या चॅनलवरती सुद्धा आहे, तुम्ही पाहू शकता. त्याच्यावरती खूप जास्त कमेंट्स आल्या, म्हणजे हा त्रास किती जणांना आहे. आणि मी काल तिथे जिथे गेली ना तिथे सुद्धा मला जाणवलं की हा त्रास खूप महिलांना आहे. म्हणजे बघा, तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास एवढ्या वयाच्या महिला तिथे होत्या, या वयात त्यांना त्रास होत होता. जर हा त्रास तुम्हाला जर कमी करावासा वाटत असेल ना, तर बघा या गुडघ्यांची हालचाल आपल्याला करावी लागेल. काय होतं माहितीये, आता पूर्वी काय होत होतं की सगळेजण कामं आहेत ना खाली बसून करायचे, म्हणजे आम्ही खाली बसून व्हायचे, लादी पुसणे असो, भांडी घासणे किंवा भाजी साफ करायला असणे, काहीही जेवायचं जरी असेल, काही जरी आपण बसून चहा जरी पित असेल तरी सगळं बसून करत होतो, करत होतो की नाही. आता बघा, आता काय झालेलं आहे, सगळ्यांनाच, असं नाही की एकाला, सगळ्यांना सगळ्या सोयी चांगल्या व्यवस्था आपल्या झालेल्या आहेत. त्यामुळे आपण आता ह्या धावपळीच्या जीवनामध्ये खाली बसायला आपल्याला काय वेळ नाहीये, कारण आपल्याकडे एवढा वेळ सुद्धा नसतो खरं तर बसायला. आणि जरी असला तरी आता काय झालेलं आहे, बेडवरती, खुर्चीवरती, डायनिंग टेबल ह्या सगळ्या गोष्टींचा वापर करतो. आणि वर्षानुवर्ष हे करत राहिल्यामुळे ह्या गुडघ्यांना अशी वाकायची सवयच राहिलेली नाहीये. त्यामुळे काय होतं की ह्या गुड हे जे गुडघे आहेत ना, इथले जे स्नायू आहेत, इथल्या ज्या मांसपेशी आहेत तुमच्या, ह्या पूर्ण ना हे स्नायू तुमचे कडक झालेले आहेत. आता जर ते स्नायूंना तुम्हाला जर लवचिक आणि एकदम तुम्हाला रिलॅक्स करायचं असेल ना, तर त्यासाठी थोडी तरी हालचाल करणं गरजेचं आहे. हा सगळ्यात तुम्हाला एकदम सोपे व्यायाम सांगणार आहे, तीन एक्सरसाइज असणार आहे. आज जर व्हिडिओ पाहिला, आजपासून तुम्हाला हे सगळे व्यायाम किमान तीन महिने तरी करायचे आहेत. असं नाही की आठ दिवस पंधरा दिवस, आता हा वर्षानुवर्ष तुम्हाला त्रास आहे त्यामुळे एका महिन्यात कमी होणार नाहीये. पण दररोज करायचे आहेत आणि व्हिडिओ व्यवस्थित पाहायचा आहे, अजिबात घाई करायची नाहीये. सुरुवातीला आपण फक्त काउंटिंग कमी ठेवणार आहोत, एकाच दिवशी बरं वाटावं म्हणून जास्त काउंटिंग करायचं नाहीये. तर सगळ्यात पहिला व्यायाम आपण पाहणार आहोत. बघा काय करायचंय, भिंतीचा सपोर्ट घ्या किंवा एक खुर्चीला असं पकडून केला तरीही चालेल. बघा भिंतीचा सपोर्ट घ्यायचा आहे आणि काय करायचंय, आपला पाय आपल्याला फोल्ड करायचा आहे, हां, आणि हात सरळ ठेवायचा आहे. आता हात तुमच्या इथे पायाला टच करण्याचा प्रयत्न करा, टाचेला होणार नाही सुरुवातीला, मला माहिती आहे. हां, पुन्हा सावकाश पाय खाली ठेवला, पुन्हा हात सरळ, वन, सम, पुन्हा हात सरळ, वन, समोर बघायचंय, हां, बॉडी सरळ, टू. आता बघा, आता पायाला हात हात आपला काही टच होणार नाही, तर काय करायचंय, जेवढा येतोय अगदीच इथे आला, नाही टच झाला चालेल, हां, पण जेवढा फोल्ड होतोय हळूहळू अगदीच इथेपर्यंत झाला चालेल, हां, पण प्रॅक्टिस करायचे. दहा ह्या पायाने, दहा ह्या पायाने, असं दोन्ही दहा दहा पायाने आपल्याला काउंट करायचं आहे. बघा फोल्ड केला सावकाश, टच केला हात, पुन्हा रिलॅक्स, खाली ठेवला, पूर्ण खाली ठेवायचं आहे, पुन्हा फोल्ड केला, रिलॅक्स, फोल्ड केला सावकाश, टच केला हात, पुन्हा रिलॅक्स. हां, दहा दहा वेळा करायचं आहे. आता दुसरा व्यायाम काय, हा सुद्धा एकदम सोपा आहे. सेम आपल्याला भिंतीचा सपोर्ट घ्यायचा आहे आणि पाय आपल्याला बघा पाठीमागे, सुरुवातीला पाठीमागे फोल्ड करायचा आहे, जेवढा होतोय हा तेवढाच करायचा, अगदीच कमी झाला तरी चालेल, पण प्रयत्न करायचा आहे. प्रयत्न केलात ना आठ दिवस नाही होणार, दहा दिवस नाही होणार, एक महिन्याने बघा किती छान रिझल्ट दिसतो. पुन्हा हळूहळू पाय सरळ करायचा आहे. हां, पुन्हा फोल्ड केला आपण पाय, पुन्हा सरळ केला. सावकाश करायचं आहे, अजिबात ह्या सगळ्या एक्सरसाइजमध्ये घाई करायची नाहीये, एकदम सावकाश. हां, कोणाचा तरी सपोर्ट घ्या, ज्यांचं खूप जास्त वय आहे किंवा ओव्हरवेट आहे, हां, त्यांनी काय करायचं आहे, सपोर्ट घेऊन सुद्धा केलं तरी चालेल. बघा पुन्हा सरळ केला, दोन्ही पायांनी दहा दहा वेळा करायचं आहे. किमान पंधरा दिवस तुम्हाला दहाच काउंटिंग करायचं आहे. पंधरा दिवसानंतर अजून पाच वाढवायचे आहेत, म्हणजे पंधरा पंधरा असं करून करून काउंटिंग तुम्हाला वाढवायचं आहे. आता तिसरा व्यायाम पाहणार आहोत. हा व्यायाम तर तुम्हाला करायचाच आहे, खूप छान व्यायाम आहे. आता इथे मी काय केलेलं आहे, एक टेबल घेतलेला आहे. जर तुमच्याकडे खुर्ची असेल व्यवस्थित, जिथे तुम्ही बसू शकता व्यवस्थित, अशी खुर्ची घ्यायची आणि त्याच्यावरती एक उशी ठेवायची. हां, जर तुम्हाला वाटत असेल त्याची हाईट खूपच खाली आहे तर थोडे अजून दोन उशा घ्या. बघा जागा एकदम कम्फर्टेबल फिक्स ठेवायची, असं नाही की खुर्ची हलते आहे, उशा व्यवस्थित वाकड्या तुकड्या आहेत तर तुम्ही पडणार आहात, त्यामुळे व्यवस्थित ठेवायचे. आणि बघा दोन्ही पायांमध्ये आपल्या ह्या शोल्डर एवढा गॅप असणार आहे. हां, हात समोर ठेवायचे तसे, किंवा एक काठी घ्या जर बॅलन्स होत नाहीये बॉडी, आणि असं काठीला पकडून केलं तरीही चालेल. हात असे ठेवा किंवा असे ठेवा, चालेल. हां, आता सगळ्यात महत्त्वाचं आपलं लक्ष कुठे असणार आहे, हा हिप्सचा भाग आपल्याला इथे घेऊन जायचा आहे. गुडघे आपल्याला पुढे असे वाकवायचे नाहीयेत. बघा मी तुम्हाला करून दाखवते. बघा माझा हिप्सचा भाग पाठी गेलाय, बस. आता मला पुन्हा अप वरती यायचंय. हा, मी श्वास घेत खाली गेली, श्वास सोडत वरती. बघा किती सोपं आहे. हा, मी श्वास घेत खाली गेली, श्वास सोडत वरती. बघा किती सोपं आहे. हा, मी श्वास घेत खाली गेली, श्वास सोडत वर. एकदम सोप्या पद्धतीने करणार आहात. हा, आपलं लक्ष कुठे असणार आहे, हा भाग आपल्याला इथे टच करायचा आहे. बघा जर तुम्ही गुडघे पुढे करून केलात ना तर असं होणार आहे आणि गुडघे अजून दुखणार आहेत. त्यामुळे व्यवस्थित करा, व्यवस्थित व्हिडिओ पाहून करायचं आहे. हा, फक्त सुरुवातीला अगदीच पाच वेळा केलात तरीही चालेल. आता असं सुद्धा जमत नाहीये, त्यांनी काय करायचं बघा, इथे व्यवस्थित खुर्चीला पकडायचंय. हा, थोडंसं खाली वाकावं लागणार आहे त्याच्यासाठी तुम्हाला. हा, थोडं पुढे या आणि खाली बसायचं. पूर्ण बसलात तरी चालेल. पुन्हा हळूहळू खुर्चीचाच आधार घेऊन तुम्हाला वरती उठायचंय. हेही जमत नसेल तर भिंतीचा सपोर्ट घ्यायचा आहे आणि खाली बसायचंय. पुन्हा भिंतीचा सपोर्ट घेऊन आणि खाली बसायचंय. पुन्हा भिंतीचा सपोर्ट घेऊन वरती यायचंय. यामुळे काय होतंय माहितीये, या तुमच्या गुडघ्यांची हालचाल होते. करून बघा, केलात तर किती छान रिझल्ट दिसेल, नक्की रिझल्ट दिसणार आहे. हळूहळू जसे इथले स्नायू तुमचे लवचिक होणार आहेत ना, मोकळे होणार आहेत, जे कडक झालेले आहेत, त्यानंतरच तुम्हाला ना जो त्रास आहे ना उठायला बसायला किंवा गुडघे दुखतात सकाळी उठल्यावरती, तो कमी होणार आहे. त्यामुळे नक्की हे सगळे व्यायाम करायचे आहेत आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर आपण भेटूया अशाच एक्सरसाइज व्हिडिओमध्ये. धन्यवाद.